खरेदी विक्रीसाठी मिळकतीचे व्हॅल्युएशन कसे व कुठे पाहावे? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जेव्हा आपण एखादी मिळकत खरेदीखत करण्याचे ठरवतो त्यावेळी त्या मिळकतीचे सातबाराचे उतारे पाहतो, जुने फेरफार उतारे पाहतो की त्या मालकाला ती मिळकत कशी मिळालेली आहे. सर्च रिपोर्ट घेतला जातो, जाहीर प्रसिद्धीकरण केले जाते, मिळकतीची किंमत ठरवली जाते. ज्या दिवशी आपण आपल्याला ती मिळकत खरेदी घ्यावायची असते व त्या खरेदीखत दस्ताची नोंदणी करावायची असते त्या दिवशी किंवा त्याच्या आधीच्या दिवशी आपण मिळकतीचे ऑनलाईन व्हॅल्युएशन बघतो, तेवढाच स्टॅम्प ऑनलाईन भरतो, दस्त तयार करतो आणि दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये दस्त नोंदणीसाठी गेल्यानंतर आपल्या असे लक्षात येते की मिळकतीचे व्हॅल्युएशन जास्त आहे. मग त्यानंतर धावपळ सुरू होते आणि त्या दिवशी दस्त नोंदणी होत नाही. विशेषतः जे लोक शहरामध्ये राहत आहेत व गावाकडे जमिनी घेत आहेत त्यांच्या बाबतीत नेहमी असे होते. ते ज्या ठिकाणी शहरात राहत आहेत त्या ठिकाणावरून त्या मिळकतीची किंमत ऑनलाईन पाहतात. परंतु असे प्रकार पाहण्यात आलेले आहेत की अनेक मिळकती या राष्ट्रीय महामार्गाच्या लगत असतात. मिळकतींच्या सातबाराच्या उतार्यावर त्याची नोंद नसते, परंतु चतुर्सीमेमध्ये राष्ट्रीय महामार्ग येतो, त्यामुळे मिळकतीची किंमत जास्त असते. एवढेच नव्हे तर अनेक शेतजमिनी या सातबाराच्या उतार्यावर जिरायत दिसतात. म्हणजेच त्या सातबाराच्या उतार्यावर कोणत्याही पाण्याच्या साधनांची म्हणजे विहिरीची, बोरवेलची नोंद नसते, परंतु ती मिळकत ही ज्या गावातून उजनी कॅनॉल गेलेला आहे त्या गावात असते. त्यामुळे त्या मिळकतीला बागायत क्षेत्र समजले जाते. नदीच्या कडेला असलेली जमीन, उजनी कॅनॉलच्या परिसरातील जमीन, राष्ट्रीय महामार्गाच्या लगतची जमीन या सर्वांचे व्हॅल्युएशन वेगवेगळे असते. त्यामुळे कधीकधी ऑनलाईन व्हॅल्युएशन चुकीचे नमूद केलेले असते. त्यामुळे आपण जेव्हा मिळकत खरेदी करणार असाल व खरेदी दस्त नोंदवणार असाल त्यावेळी खरेदी दस्त तयार करताना सातबाराचा उतारा प्रत्यक्ष दुय्यम निबंधक म्हणजेच सबरजिस्ट्रार यांना दाखवून त्या जमिनीचे नेमके व्हॅल्युएशन म्हणजेच किमती किती आहेत हे निश्चित करून घ्यावे. त्यानंतर त्या रकमेवर ऑनलाईन स्टॅम्प ड्युटी भरावी व डाटा एंट्री करावी. त्याप्रमाणे दस्त तयार करावा. आपण ऑनलाईन व्हॅल्युएशन पाहून दस्त तयार केला आणि मिळकतीच्या मालकाला रकमेची देवाणघेवाण केली, दस्त नोंदणीसाठी आलात, त्या ठिकाणी आपल्याला असे लक्षात आले की मिळकतीची किंमत जास्त आहे, आणखी जास्त स्टॅम्प ड्युटी भरावी लागेल, लिहिण्यात आलेला खरेदीखत असते व त्यातील मजकूर बदलावा लागेल, नवीन डाटा एंट्री करावी लागेल. तर या सर्व प्रक्रियेमध्ये वेळ जातो आणि ज्या दिवशी आपल्याला खरेदीखत दस्त नोंदणी करावायचा आहे त्या दिवशी खरेदीखतच नोंदणी होत नाही. मिळकतीच्या मालकांना आधीच पैसे दिलेले असतात आणि त्यात दुसऱ्या दिवशी रविवार असेल किंवा सुट्टी असेल तर खरेदी दस्त नोंदणीचे कामकाज लांबणीवर पडते. त्या दरम्यान व्यवहारामध्ये अडचणीसुद्धा येऊ शकतात. त्यामुळे खरेदी दस्त नोंदणी करण्यापूर्वी प्रत्यक्ष सबरजिस्टर कार्यालयामध्ये जाऊन मिळकतीच्या किमतीची खात्री करा, त्यावर स्टॅम्प ड्युटी किती लागेल याची खात्री करा आणि त्यानंतरच मिळकतीची किंमत व स्टॅम्प ड्युटी दस्तामध्ये लिहून ऑनलाईन स्टॅम्प ड्युटी भरावी व डाटा एंट्री करावी. या सर्व गोष्टी करा म्हणजे नंतर दस्तातील मजकूर बदलावा लागणार नाही व इतर जास्तीच्या गोष्टी कराव्या लागणार नाहीत, ज्यामुळे आपला वेळ वाचेल, व्यवहार व्यवहार सुरळीत पार पडेल आणि आपण ज्या दिवशी दस्त नोंदणी करणार आहात त्याच दिवशी दस्ताची नोंदणी होईल.